करन, करन रापार चेत्रा, रापार चेत्रा मी आज चा त्रेचाळीस ते चव्वेचाळीस वर्ष समाजकारण राजकारण करत आहे त्याबरोबर व्यापार क्षेत्रात व्यापारी क्षेत्रातही आमचा भाजी व्यवसाय आहे आणि मी वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यव प्रत्येक विषयात मी पुढाकार घेऊन माझ्या जेवढं होईल तेवढे मी प्रत्येकाचे काम करत आलो आहे आणि करत राहणार तरी माझा त्या निमित्ता माझा पासष्टावा वाढदिवस उद्या अकरा ऑगस्ट रोजी करण्याचे ठरलेले आहे तरी सायंकाळी सहा वाजता राधाताई लाड हॉल फेंड आयोजित केलेलं आहे तरी आपण सर्व ग्राहकांनी हितचिंतकांनी माझ्या मित्र परिवारांनी आपण सर्वांनी उपस्थित राहावे हे आपणास आग्रहाचे विनंती धन्यवाद नमस्कार आपल्याला बाकीचं काय बोलायचंच नाही ना हा ना? निमंत्रण निमंत्रण त्या दिवशी काय असेल ते तुम्हाला तुम्ही जर कोणी